जेव्हापासून काकाची साथ सोडली लय सुजली.
हा, मी मुख्य आहे.
मी उपमुख्य आहे.
आणि आपण?
आम्ही आयुष्यभर उपमुख्यच.
पण आपल्याला यांचं सोंग कळलंच नाही. असं सोंग काकाने घेतलं असणार आणि हे सोंग पार्टीतून जात आहे तर जाऊ दे म्हणून बाहेर काढला असणार.
नाहीतर काय, काकांची पावर अख्ख्या जगाला कळलीये, फक्त त्यांच्या या पुतण्याला नाही कळली.
पुतण्याला नाही कळली. पण आपल्याला यांचं सोंग कळलंच नाही. असं सोंग काकाने घेतलं असणार आणि हे सोंग पार्टीतून जात आहे तर जाऊ दे म्हणून बाहेर काढला असणार.
नाहीतर काय, काकांची पावर अख्ख्या जगाला कळलीये, फक्त त्यांच्या या पुतण्याला नाही कळली.
पुतण्याला नाही कळली.
काल भोसरी येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा शिवस्वराज्य यात्रा पार पडली. या सभेत जयंत पाटील, अनिल देशमुख आणि अमोल कोल्हे उपस्थित होते. या सभेच्या सुरुवातीला महाराष्ट्राच्या राजकारणावर एक तुफान कॉमेडी नाटक पार पडलं. खास करून महायुतीचे devendrafadnavis, Eknath Shinde आणि Ajit Pawar यांच्यावर हे कॉमेडी नाटक आधारित होतं. नाटकात शिंदे, दादा आणि फडणवीस यांचा पेहराव घातलेल्या कलाकारांनी सेम टू सेम मिमिक्री करत शिंदे, फडणवीस, अजित दादांची खिल्ली उडवली. यावेळी सभेत उपस्थित असलेले नेते यांना तर ही मिमिक्री बघून हसूच आवरत नव्हते आणि जनता देखील लोटपोट होऊन हसत होती. पाहूया ते तुफान कॉमेडी नाटक.
गाय I I O काका, माय काका, गाय गाय ग.
काय झालं?
जेव्हापासून काकाची साथ सोडली लय सुजली.
हा,
कंबर ओ कंबर.
आम्हाला माहिती आहे तुमचं काय सुचलंय ते, राजकीय करिअर.
काय? <laughs>
नाही नाही, पण आता सगळं नीट होणार आहे, कारण माझ्याकडे एक जादूचं जॅकेट आलेलं आहे.
लकी जॅकेट कुठलं?
हो, लकी जॅकेट.
गुलाबी जॅकेट आणि सदरा सलवार, बनायचं काकावानी पळवून आमदार. गुलाबी जॅकेट आणि सदरा सलवार, बनायचं काकावानी पळवून आमदार.
असू दे, असू दे, असू दे, असू दे. दादा, बरं झालं तुम्ही या वेळेस आलात. मला वाटलं परत पहाटे पहाटे येत आहे की काय.
पहाटे पहाटेच बोलून बोलून सारखं धमक्या नका देऊ, सारखं बोलू नका. यांच्यासारखं नाही आमचं. आम्ही दिवसा ढवळे आलो, शपथ घेतली आणि गेलो. यांच्यासारखं नाही, रात्री निघालो बाहेर आणि सुरत गोवा गुवाहाटी करत बसलो.
दादा रात्री पळालो पण दिवसा काय मजा गेली.
काय
काय झाडी, काय डोंगर, काय हाटे.
हाडी काय डोंगर काय हॉटेल, सार ओके मध्ये हाय ग, सार ओके मध्ये हाय ग, सार ओके मध्ये हाय ग.
<laughs> बऱ्याच दिवसांनी टेबलवर चढून नाचल्यासारखं वाटलंय. पण मला एक नाही कळलं, तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही रात्रीचे पळून आलो, तुमच्या म्हणण्याप्रमाणे रात्रीचे पळून आलो, ह्यांना का बरोबर घेतलंय?
काय? कारण तुम्हाला एकट्याला घेऊन काहीच फायदा होताना दिसत नाहीये.
एकटे नाही, 40 जणांना बरोबर घेऊन आलोय आम्ही.
अल्ली बाबा 40 चोर येते.
दादा तुम्ही पण 40 जणांना घेऊनच आले.
ते पण अलिबाबा आणि 40 चोरच आहेत.
अण्णा
नाही नाही, यांनी आम्हाला धमक्या दिल्या होत्या ना, धमक्या दिल्या होत्या की जेलमध्ये टाकील म्हणून. मग काका जेलमध्ये जाईन, चक्की पीसिंग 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 पीसिंग.
अण्णा लय पीठ काढलं त्यांचं.
आणि जरा
आता आले तुमच्यावर. लोकसभेला दिल्या जागा दिल्या ते दिल्या, आता विधानसभेला नीट जागा पाहिजेत.
नाही नाही, आम्ही देऊ तेवढ्या जागा तुम्हाला मिळणार.
या बा
नाही ना, आम्हाला 100 जागा पाहिजे.
<laughs> 100 लोकसभेला कशा बशा 4 दिल्या, त्यातली एक कशी बशी आली.
100
तुमच्या पण 7च जागा आल्या, त्या पण आम्ही साथ दिली म्हणून.
हे पण तुमच्या काकामुळे झाले.
म्हणून मी तुम्हाला सांगत होतो, आमच्या काकांच्या नादी लागू नका. माग 105 जणांना घरी बसवलं होतं,
नाही नाही, आता आमचा इंटरनल सर्व्हे सांगतो, सगळ्यात जास्त आम्हाला जागा मिळणार.
विसरला का तुम्ही?
इंटरनेट सर्वे तो तुमच्या सर्वेला पेटवा. तुम्ही गेल्या वेळी सर्वे सर्वे करून आम्हाला येडा म्हणून आमची जागा कमी गेले. यावेळी आम्ही आमचा सर्वेवाला बोलवलेला आहे.
बोलवा.
सर्वेवाला हजीरो.
अरे हा महाराज आहे का पट्टेवाला आहे?
अण्णा
सर्वेवाला हाजीर हो.
मला भेटतो उमेदवार ग तेव्हा वाटतं भारी फार ग. मला भेटतो उमेदवार ग तेव्हा वाटतं भारी फार ग. चाय बिस्कुट साठी माझं काळीज तुटत, एका चाय बिस्कुट साठी माझं काळीज तुटते. जेव्हा नेते नेत्यात धाब्यावर, बावनकुळे नेत्यात धाब्यावर, मला पत्रकार झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा नेते नेत्यात धाब्यावर, मला पत्रकार झाल्यासारखं वाटतंय.
मुजरा महाराज.
केवढ्याने ओरडलं, पोरग घाबरलं ना. काय दुधू बिदू देऊ का?
ते दुधूवाले नाही, ते चाय बिस्कुटवाले.
हा?
असे किती जणांना तुम्ही खांद्यावर घेतलेले, कड्यावर घेतलेले, पिढ्यावाले, चॅनलवाले, सगळ्यांना माहिती आहे अण्णा.
उतर खाली.
तरी पण मुजरा महाराज.
ए अरे आपलं सरकार आहे, मी मुख्य आहे,
मी उपमुख्य आहे,
आणि आपण
आम्ही आयुष्यभर उपमुख्यच,
पण यावेळी अर्धे उपमुख्य.
अर्धमुख्य
मी पूर्ण
तुम्ही
आज्ञमुख्य म्हणजे
उपमुख्य
सांग, आम्ही
काय हे
आणि
केलंय म्हणून तुम्हाला लक्षात.
बघा, तुम्ही आम्हाला
भांडू नका, भांडू नका. तुमच्यात कितीही भांडणं असली तरी ती लोकांना दाखवायची नाही. तुम्ही मैत्री दाखवा.
मित्र हाड.
ओ ओ ओ ओ ऐका, तुमच्यात फक्त मैत्री आहे असं सोंग घ्या.
चल मित्र मित्र नाही आम्ही. अरे सोंग, हा सोंग काय घेतो आम्ही?
हा
काय सोंग घेतलं होतं आपण? अख्खा महाराष्ट्र फिरलो सोंग घेऊन रात्रीचे, कोणाला कळलं नाही.
महाराष्ट्राचं काय घेऊन बसला? आम्ही सोंग घेऊन दिल्ली पर्यंत गेलो आणि तिथं आदिल शहाला भेटलो, निजाम शहाला भेटलो.
आदिलशाह,
काय
निजामशाह, अहो हुकुमशाह.
अरे ते हाय ना कोण, त्यांना भेटलो आणि एवढंच काय <laughs> आमच्या काकांना पण आमचं सोंग कळालं नाही.
काय झालं?
<laughs>
दादाश्री, तुम्हाला खरंच असं वाटतं तुमच्या काकांना तुमचं सोंग कळलं नाही?
अरे सोन्या, काकांना यांचं सोंग कळलं असणार, पण आपल्याला यांचं सोंग कळलंच नाही. असं सोंग काकाने घेतलं असणार आणि हे सोंग पार्टीतून जात आहे तर जाऊ दे म्हणून बाहेर काढला असणार.
नाहीतर काय, काकांची पावर अख्ख्या जगाला कळलीये, फक्त त्यांच्या या पुतण्याला नाही कळली.
पुतण्याला नाही कळली.
आणि म्हणूनच यांची साथ तुम्हाला लोकसभेत नाही फळली.
ए अरे सोन्या, अरे आपला स्ट्राईक रेट चांगला आहे.
स्ट्राईक रेट काय घेऊन बसलात? तुमचे जे उमेदवार निवडून येतात ना, त्याहून अधिक उमेदवार तुम्ही दुसऱ्या पक्षातून पळवून आणता.
हा अण्णा, हे लय खरं बोलतंय, ह्याच्यावर केस टाका.
काय टाकू?
केस.
कुठून टाकू?
अहो त्याच्यावर केस FIR करा, आपल्या विरोधात बोलतोय.
अच्छा अच्छा, एक काम करा, याच्यावरून नांगर फिरवा,
ओ
नांगेर काय फिरवतात ते स्वतः नांगरीच्या फाळ्या एवढे.
ओ ओ बस करा, बस करा तुमचा कारभार.
मग बुलडोजर फिरवा.
जरा यांच्या विरोधात कोणी काय बोललं की त्याच्यावर कारवाया लावा, त्याच्यावर FIR करा. लोकांना कळायला लागला आता. आता लोक घाबरणार नाहीत अशा गोष्टींना.
ए
आता लोक फक्त वाट बघत आहेत निवडणुकीची, तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी.
लय खरं बोलतोय, एवढं एवढी खऱ्याची सवय नाही यांना. अरे खोट्यांचं सरकार आहे.
अरे पण मी खरं दाखवतो, पण तुम्हाला बघायचंच नाही ना खरं.
काय दाखवायचंय?
समजा तुमच्या पुढे पिसारा फुलवलेला मोर आला तर त्यात काय बघणार?
हा, काय बघणार म्हणजे मागे पिसारा फुलतो तोच बघणार ना,
ओ
मग मोर समोरून बघा ना.
समोर काय चोच आहे त्याची.
ए चोच्या बोल ना.
हा, बोलतो बोलतो. त्या मोरामध्ये तुम्ही चोर शोधणार, पण तो मोर जर देशमुख साहेबांसारखा कणखर आणि स्वाभिमानी असेल तर त्याला तुम्ही जेलमध्ये घालणार.
हा,
नाटकं आम्हाला सांगायची नाहीत. एक्झिट मध्ये कोणी आघाडीवर असू देत, असाच एक्झिट वर जबरदस्तीवर न्यायचा आणि महायुती आघाडीवर आहे असं सांगायचं, कळलं?
अहो असं सांगेन मी, पण आता लोकांना ते खरं वाटत नाही.
कारण या पत्रांची लायकी लोकांना कळलेली.
हो, गप बसायचा, पत्रकाराची लायकी नाही करायची.
ए ओरडू नको त्यांच्यावर, नाही तुझ्या मालकाला सांगून कामावरून काढून टाकू.
या धमक्यांना मी नाही घाबरत, मी नाही घाबरत. काय मोजके पत्रकार घाबरतात, पण ते तुम्हाला नाही, त्यांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या लेकराबाळासाठी घाबरतात. पण लक्षात ठेवा, सगळे पत्रकार विकाऊ नसतात. जेव्हा सगळे पत्रकार आपल्या पत्रकारितेचा खरा धर्म पाळतील ना, तुम्हा सारख्यांना नागर उघड करतील.
अरे आपलं सोन्या बाहेर जाऊन लोकांना सांगे आपलं सरकार आहे.
तुम्ही बाहेर जाऊन सांगा लोकांना, ते लोकांना खरं वाटतंय का ते बघा, हे आपलं सरकार आहे म्हणे.
निघ निघ तुझा असं आमचा सर्वे आपण करायचं.
हे जा रे जा बाबा.
मी सांगतोय, जो कोण आता पहिला भेटेल त्याच्याशी बोलायचं, आपलं सरकार म्हणून सांगायचं, कळलं?
हा चालेल. ते बघा कोणतरी येत इकडे, लपूया लपूया कुठेतरी.
शेतकरी आले, शेतकरी आले, लपियांना लपायचं कशाला? त्या शेतकऱ्यांना विचारायचं आपलं सरकार वाटतं काय?
हा
अ भाऊ, ए अ भाऊ, या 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 या, शाबास,
हो या इकडं.
त्यांना माईक द्या.
या बघा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
ए बघ सोन्या, आम्हाला कळलंय बिचारे शेतकरी आत्महत्या वगैरे करतात, तुझं काय तू करू नको, असं काहीतरी करशील नाही आम्ही मरू.
का?
आम-
होय, तुम्ही राजा राजा म्हणून फार बाजा वाजवला तुम्ही शेतकऱ्यांचा.
मग शेतकऱ्यांसाठी काय बी करत नाही तुम्ही.
काय करता बरं सांगा बरं.
अरे असं काय ते करायला आलोय, आता सरकार आपल्या दारी आलंय.
दारी
अगं बाई, ऐकलं का? सरकार आपल्या दारी आलंय.
हा मग उगाच आलोय आपण.
आता सरकार खरंच आपल्या दारी आलंय.
हा, हे काय आमचं सरकार आहे?
पण नक्की सरकार कोणाचं आहे?
आमचं सरकार आहे.
नाही नाही, आमचं सरकार आहे.
बरं झालं तुम्ही आलात, चपल्यानेच मार देतो तुम्हाला.
का? नाही नाही, मग आमचं नाही, यांचं सरकार आहे.
नाही नाही, माझं नाही, यांचं आहे.
नाही नाही, त्यांचंच आहे.
नाही नाही, आमचं सरकार.
बाबा मला माहितीये कोणाचं सरकार आहे ते. हा, कमिशनचा माल खाताना हे सरकार आमचं आहे, हे सरकार आमचं आहे.
आणि चपलेचा मार खाताना हे यांचं सरकार आहे, हे यांचं सरकार आहे.
जगात कुठलं बी सरकार तुमच्या सरकारासारखं नसेल बरं का.
अरे सरकार कसं असतं? तुमच्या आधीच्या सरकार सारखं असतं, महाविकास आघाडी सारखं सरकार असतं, पवार साहेबांच्या सरकार सारखं असतं.
हा, शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देणार,
महिलांना आरक्षण आणि सुरक्षण देणार.
अहो सगळ्या जाती धर्माचा आदर करणार, शेतीमालाला भाव देणार.
आमचं सरकार पॉवरफुल आहे.
हा, नाही पॉवरफुल मला माहिती आहे ना. गद्दारी करता तुम्ही.
पाठीत खंजीर खुपसता तुम्ही.
अहो शेतकऱ्याचा पीक विमा बी ढापता हो.
शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीसाठी ऑनलाईन फॉर्म भरायला लावून लावून दमवतात.
दमवता तुम्ही. अहो 3 लाखाच्या कर्ज माफी पायी तुम्ही 3 रुपयाचा चेक हातात ठेवता. अरे वा तुमचा न्याय.
असलं कसलं सरकार? शेतकऱ्यांसाठी एक बी धोरण नाही. हा
धोरण बोलली, आलो जाऊन.
हो, धोरण नवर थेंब नवर टिंब धोरण म्हणाले.
कुठं चाल
Okay okay.
नका बोलू ओके, आणि नका ना बोलू खोके, दुखते माझे डोके.
त्यांना आठवतात ना खोके. बर,
अण्णाजी यांचं काय चाललंय?
हे असंच चालू असतं, मला सांभाळून घ्यावं लागतं.
अच्छा, तुम्ही आम्हाला सांभाळता, आम्ही तुम्हाला सांभाळायला, लक्षात ठेवा.
मग अरे आम्ही सांभाळतो तुम्हाला.
ठीक आहे, निघा, चला बस.
ऐका ऐका ऐका, जाऊ नका, तुमच्या दोघांच्या पाया पडतो, नका जाऊ.
हे असं आलं ना आपल्याला दिल्ली सरकारमध्ये असं सारखं वाटतं.
हो, मी चंद्रा बाबू.
मी नितीश बाबू आणि हे गुढीगाडल यांचे मालक.
काय बोलताय
ओ बघा यांचं यांच्यातच पटत नाही आणि चाललं.
ए सोन्या, ए ग बस. तू आधी काय करायचं आणखीन? दर वर्षाला 6,000 रुपये देतोय ना,
हा 6,000 देता, पण पीक विम्याचे 18,000 रुपये घेता, त्याचं काय?
मग 12,000 रुपये कुठे जातात?
12,000 4 त्रिक 12.
11%.
गप्प बसा. आम्हाला काय येडा समजता? हा, आम्ही काय सदरावर टाय लावतो का कानात पिढ्या घालतो?
अंधारे बाई आला का काय?
अहो अहो तुमच्या नाही का सगळ्या आयडिया आहे ना आम्हा शेतकऱ्यांना कळल्यात आता.
तसेच बोलतात या. हा, अच्छा,
हा
हो आम्हाला सरकार कोणतं पाहिजे माहितीये का?
हा हा,
ह्या आमच्या शेताच्या बांधावर येणाऱ्या जाणत्या नेत्याचं सरकार पाहिजे.
हो,
महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला.
आणि कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती देणारं सरकार पाहिजे आम्हाला.
हा,
महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला.
आणि आम्ही शेतकरी आणणारच.
आणि आम्ही शेतकरी ते आणणारच. चला.
ऐका ऐका, ए ए सोने, ए ए सोने,
ऐकतो आम्ही, काय थोडं आणतो.
अरे ऐका, थोडं तरी का तुमचे काका कसे आहेत ते सगळ्या जगाला माहिती आहे.
ए अण्णाजी, हा
खरं तर आम्ही गळ काकांसाठी टाकला होता, नको ते गळाला लागलं.
अण्णा,
आम्हाला वाटलं होतं हे इकडे आल्यानंतर ते जरा शांत राहतील, थकतील, एकटे पडतील, हा हा?
हा, दमतील काका, दमणार. तुमच्या दिल्लीवाल्यांना दिल्ली महाराष्ट्र दिल्ली महाराष्ट्र करून दमवलंय त्यांनी. तेल लावलेले पैलवान त्यांच्या नादाला लागणं अशा पैलवानाचं काम नाही असं त्यांनी सांगितलं भर सभेत.
काय करताय? अच्छा,
आणि 105 जणांना घरी बसवलंय.
ते पावसात भाषण केलं म्हणून.
हा?
मग तुम्ही भिजा पावसात, मग बघा नाका तोंडाला कशी पाण्याची गळती लागते.
आणि एकाच पावसात नाही भिजले ते, अनेक पावसाळे अंगावर झेलणारा कणखर सह्याद्री आहे तो.
मी काय म्हणतो, मागच्या वेळेला पाठवलेली तशी एखादी ईडीची नोटीस पाठवून बघा.
अरे येड्या, ईडीच सरकार आहे.
हा?
नाही नाही, परत ईडी नको. एकदा पाठवली ईडी, सुटली यांची नाडी.
हा?
आम्ही तुमच्या विकासाचा विचार करू.
विचार करू नका, विधानसभेनंतर तुमचं काय होणार आहे याचा विचार करा.
त्यात काय विचार करायचा? विधानसभेनंतर आम्ही शेती करायला जाणार असं सांगून बसलोय ना आपण.
काय बोलताय? ठीक आहे, मी तुम्हाला शब्द देतो, आम्ही तुमच्या भविष्याचा विचार करू.
आम्ही आमच्या भविष्याचा विचार केलाय पक्का.
त्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या अंगावरच मारणार.
निघा या तरुणपणी शाने झाले.
बघितलं, आमच्या काकाचे अजूनही तरुण लोक फॅन आहेत. आमचे काका आहेत तसे.
तुम्ही शुद्धीवर या, शुद्धीवर आमच्या बरोबर आहेत, लक्षात ठेवा.
काकाच्या बाबतीत.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.